तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकलंच आहे. आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बोललो आहे, कारण का लोकांना जेव्हा ह्या काही मॅजिकल गोष्टी आम्ही दाखवतो लोकांना विश्वास बसत नाही. कारण का लोकांची मानसिकता किंवा शेतकऱ्यांची मानसिकता अशीच बनली आहे का केमिकल टाकल्याशिवाय जमीन पिकत नाही किंवा टाकणं भागच आहे, रोगराई कंट्रोल होत नाही. बरेचसे लोकांचे फोन येतात, मग केमिकल किती वापरलं, काय काय वापरलं. शेतकऱ्यांना सांगितलं आहे रासायनिक काहीच वापरलं नाही, कोणतं फर्टिगेशनमधून नाही आणि फवारणीमधून नाही. आपण रोज टोमॅटो वगैरे खातो असतो, मार्केटमधून जे टोमॅटो भेटते ना, प्रत्येकानं आवर्जून टोमॅटोकडे बघायचं. जे पिकलेलं टोमॅटो असते ना, त्या टोमॅटोला तुम्हाला बघा, तुम्हाला कुठंतरी डंक वगैरे काळे काळे डंक दिसत असतील, परंतु हे ग्रीनलाईफ कृषी टेक कोल्हापूर अंतर्गत ट्रीट झालेला टोमॅटो आहे. हा प्लॉट आहे. आता अक्षरशः तुम्हाला काही फळं दाखवत नाही, पण तुम्हाला काही फळं तोडून दाखवलेली आहे. इथं तुम्हाला कुठेही फळमाशीचा डंक वगैरे दिसणार नाही आणि कुठंच अशी फकडी वगैरे दिसणार नाही का ज्या फकडीमुळे शेतकरी हा त्रस्त असतो. कारण कारंजा लाड परिसरामध्ये बरेचसे टोमॅटोचे प्लॉट आहे, मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरल्या वर्षी किंवा याही वर्षी फकडीच्या त्रासामुळे त्रस्त झाले होते आणि फकडीवर मारायला त्यांना कोणतं औषध न सापडलं. मी शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, ग्रीन लाईफ कृषी टेक कोल्हापूर अंतर्गत हे तिळके काकाजी माळीपुरा कारंजा लाड त्यांचा प्लॉट आपण इथे कारंजा लाडमध्ये ट्रीट केला आहे. प्युअर ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे ग्रीन लाईफ कृषी टेक कोल्हापूर अंतर्गत आणि प्रॉपर त्या प्लॉटचं नियोजन सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून आपण केलेलं आहे. आणि प्लॉटमध्ये ग्रीनरी बघू शकता तुम्ही, सेटिंग बघू शकता, अक्षरशः टोमॅटो असे लोळलेले आहे. सर दाखवा प्लॉट. आणि अक्षरशः टोमॅटो असे तुम्ही हे क्वालिटी बघू शकता. आणि मला फळमाशीचा किंवा त्या फकडीचा डंक तुम्ही दाखवून द्या, मी इथेच तुम्हाला तुम्ही म्हणाल तेवढे पैसे द्यायला तयार आहे. म्हणजे ज्या गोष्टीमुळे त्रस्त आहोत आपण आणि ज्या गोष्टीसाठी खर्च करतोय त्या गोष्टीला सुद्धा इलाज मार्केटमध्ये कुठं नाही आहे. तो इलाज तुम्ही ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूर अंतर्गत जर ट्रीटमेंट प्रॉपर केलं तर तुम्हाला ह्या ज्या काही अडचणी येऊन राहिल्या, जे आपण मार्केटमधून विकत अडचणी आणून राहिलो मी असं म्हणेल, त्या अडचणीसुद्धा तुम्हाला येणार नाही. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे आहे. काकांनी सांगितलं आहे टोमॅटोसोबतच आपण शिमला मिरचीचं सुद्धा ट्रीटमेंट केलेलं आहे. शिमला मिरचीची एक तोड झालेली आहे बऱ्यापैकी आणि बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचं हार्वेस्टिंग सुरू आहे. त्याचाही व्हिडिओ आपण आज कधीतरी बनवणारच आहोत. थोडा संध्याकाळ होऊन राहिली. टोमॅटोचा एक खास करून एक व्हिडिओ मला घ्यायचा होता म्हणून मी आलेलो आहे. तर अशाच प्रकारचे काही नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, ग्रीन लाईफविषयी प्रॉपर तत्पर माहिती जाणून घ्यायसाठी ग्रीन लाईफ कृषी टेक कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर तुम्हाला नंबर मिळेल, त्या नंबरवर जरूर कॉन्टॅक्ट करा. खरंच शेतकऱ्याला जर ज्या व्यथा येतात त्या व्यथेमधून जर निघायचं असेल तर खरंच तुम्ही ग्रीन लाईफचा अवलंब करा. ग्रीन लाईफविषयी माहिती जाणून घ्या, ग्रीन लाईफचे रिझल्ट बघून घ्या. तुम्हाला एरिया सांगितला, शेतकरी नाव सांगितलं आणि बघितल्यानंतर थोडा विश्वास करूनच पहा.
कारण का कसा पैसा खर्च करतो उत्पन्न काढण्यासाठी, तो पैसा आपण जहरावर खर्च करून उत्पन्न काढण्यासाठी खर्च करतो, विकत जहर आणतो, जमिनीत टाकतोय आणि त्याच्यातून उत्पादन केलेलं कोणीतरी आपलेच आई बहीण भाऊ बंधू ते त्यातलं प्रोडक्शन खातात आणि पर्यायानं त्याचं जे पाप आहे ते आपल्या माथ्यावरच बसतं. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.